बॅटर बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटी इतका बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्या घरातील कोणतीही वाटी घेऊन तुम्ही या साहित्याचं प्रमाण मोजून घेऊ शकता. आता आपण जो एक वाटी रवा घेतलेला आहे त्याची आता आपल्याला इथे पावडर बनवून घ्यायची आहे. एक वाटी रवा होता त्याच्या निम्म्या पटीने म्हणजेच अर्धी वाटी साखर आपल्याला इथे वापरायची आहे. आता हे दोन्ही जिन्नस मिक्सरला लावून याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर याची मी इथे बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता मिक्सरमध्ये जी आपण रवा आणि साखरेची पावडर करून घेतली होती ती आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता यामध्येच आपल्याला अर्धी वाटी इतकं दूध घालून घ्यायचं आहे. नॉर्मली म्हणजेच रूम टेम्परेचरवरचंच दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. लगेचच त्यामध्ये पाव वाटी इतकं दही आपल्याला घालून घ्यायचं आहे. दही हे जास्त आंबट असलेलं वापरू नये, फ्रेश दही आपल्याला इथे वापरायचं आहे. तसेच मोठ्या चमच्याने दीड चमचा इतकं तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस यामध्ये छान असे मिक्स झाले पाहिजेत. रवा आणि साखरेच्या ज्या गुठळ्या तयार होतात त्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत आणि हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत एकाच दिशेने छान फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा कोको पावडर घालून घ्यायची. ही अनस्वीटेड कोको पावडर आहे. दोन ते तीन चमचे व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण एकाच डायरेक्शननी पुन्हा एकदा फेटून घ्यायचं आहे. कोको पावडर आणि इसेन्स यामध्ये छान असे मिक्स होईपर्यंत असंच फेटत राहायचं आहे. तर आपण इथे बघू शकता याला मस्त असा चॉकलेटी फ्लेवर आलेला आहे. तसंच कन्सिस्टन्सी देखील बघू शकता, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आली पाहिजे. तर आता हे मिश्रण आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा आपला छान असा भिजला जाईल. आपलं मिश्रण छान असं भिजलं जात आहे तोपर्यंत आपण एक कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवून देऊया. आता यामध्ये तळाला असं मीठ घालून घ्यायचं आणि वरून असा स्टँड ठेवून द्यायचा आणि फुल हीटवर ही कढई दहा मिनटं छान अशी प्रीहीट करून घ्यायची.
आता इथे आपली पंधरा मिनटं झालेली आहेत. आता यावरचं झाकण काढून घेतलं. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आणि पाव चमचा खायचा सोडा घालायचा. आता हा घातलेला सोडा यामध्ये छान असा मिक्स करायचा. आपण ज्याप्रमाणे मिश्रण फेटून घेतलं होतं एकाच दिशेने त्याच दिशेने हे सर्व मिश्रण छान असं फेटून घ्यायचं. आपलं हे मिश्रण छान फुलल्यासारखं दिसत आहे, म्हणजे आपला केक मस्त असा सॉफ्ट तयार होणार आहे. आपण याची कन्सिस्टन्सी बघू शकता, याप्रमाणे आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता इथे मी एक केक टीन घेतला आहे. त्या केक टीनला सर्व बाजूंनी तेल लावून घेतलं आहे. आता माझ्याकडे बटर पेपर नाही आहे, त्यामुळे मी यावर मैदा डस्ट करून घेते आहे. आता हे केकचं बॅटर या केक टीनमध्ये व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आणि हा केक टीन टॅप करून घ्यायचा. टॅप केल्यामुळे याच्यामध्ये जे एअर बबल्स असतात ते पूर्णपणे निघून जातात. आता हा केकचा टीन प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवून द्यायचा. वरून झाकण ठेवायचं आणि तीस ते पस्तीस मिनिटांसाठी केक बेक करण्यासाठी ठेवून द्यायचा. माझ्याकडून ड्रायफ्रूट लावण्याचा व्हिडिओ डिलीट झाला होता, त्यामुळे नेक्स्ट स्टेपचा व्हिडिओ टाकला आहे. तर आपली इथे तीस ते पस्तीस मिनटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढून घेतलं आणि एका टूथपिकने केकमध्ये रोवून बघितलं तर याला अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे आपला केक मस्त असा बेक झालेला आहे. तर या स्टेजला आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता केकचा टीन थंड झाल्यानंतर या केकच्या कडा साईडून अशा सुरीने सोडून घ्यायच्या आणि हा केकचा टीन प्लेटमध्ये उलटा ठेवायचा आणि अलगदच अशा पद्धतीने काढून घ्यायचा. तर आपण बघू शकता आपला मस्त असा स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. मस्त असा स्पॉन्जी आणि जाळीदार आपला असा केक तयार झालेला आहे. तर या क्रिसमसच्या सुट्टीत तुम्ही अशा पद्धतीने केक जरूर करून पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल घंटा क्लिक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.